वाशी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये दर रविवारी भरणाऱ्या आठवडी बाजारात सर्वत्र मूलभूत सुविधांचा अभाव असल्यामुळे व्यापाऱ्यांसह नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. आठवडी बाजार असल्याने या ठिकाणी रात्री आठ वाजेपर्यंत व्यापारी, नागरिक, वाहनांची वर्दळ असते. एकतर पुरेसा प्रकाश नाही, पिण्याच्या पाण्याची टाकी असून बोंबाबोंब, शौचालयाची दुरावस्था, व्यापाऱ्यांना आपला भाजीपाला, धान्य, किराणा आणि इतर साहित्य मांडण्यासाठी कट्टे कमी पडत असून मिळेल तेथे बसावे लागत आहे. मात्र इतक्या असुविधा असून देखील मनमानी पद्धतीने कर वसुली केल्या जाते. अशा एक ना अनेक अडचणींचा सामना करत बाजार भरतो. पडलेल्या पावसामुळे बाजारात जाणाऱ्या रस्त्यावर तळे साचले होते, त्यामुळे कसेतरी पाण्यातून मार्ग काढत बाजारात दाखल व्हावे लागत होते. त्यामुळे आबालवृद्ध घसरून पडल्याच्या घटना देखील घडल्या आहेत. या ठिकाणी नागरिकांना चांगल्या सुविधा दिल्या तरच आठवडी बाजार टिकेल, अन्यथा मोडकळीस आल्याशिवाय राहणार नाही, अशी भावना व्यापारी आणि नागरिकांनी व्यक्त केली आहे. यापूर्वी देखील गुरे जनावरांचा भरणारा टोलेजंग बाजार या ठिकाणी बंद पडला आहे. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.